Namaste boss, I am Jalinder Bhosale. आपला वादा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी आहे दौंडपासून फक्त 2 किलोमीटर अंतरावरती आणि माझ्यासमोर अशी प्रशस्त शेती आहे. 12 एकर जमीन आहे आणि या जमिनीला 700 ते 800 फुटाचा फ्रंट आहे. आपल्या समोर आहे प्रशस्त असा दौंडचा दौंड शुगर सहकारी साखर कारखाना. जे सिमेंटचा रस्ता मोठा पंतप्रधान योजनेतून मंजूर झालेला रस्ता हा आहे. म्हणजे तुम्हाला भविष्यामध्ये रस्त्याची काही अडचण नाही. हे टेबल प्लॉट आहे. तुमच्या शेतीमध्ये अशा प्रकारे ही कंडिशन आहे. म्हणजे आता सध्या या जमिनीमध्ये बाबळी वगैरे आहेत आणि याच्यामध्ये झाडं वगैरे आहेत. याची किंमत आहे 12 एकराची किंमत आहे 18 लाख रुपये एकर. आणि मग तुम्हाला घ्यायचीच असेल तर आपला व्हिडिओमध्ये आहे नंबर 7517712812. या नंबरला कॉल करायचा आणि आपल्या जमिनीचे मालक व्हायचं. एकच सांगतो, एकच वादा, आपला वादा. ही समोर जे आपला फ्रंट आहे 700-800 फुटाचा फ्रंट आहे. इधर मिलेंगा आपको काला सोना. अशा पद्धतीने आपल्या जमिनीमध्ये पूर्णपणे काला सोना आहे मित्रांनो. आणि दौंड तुमच्या नजरेसमोर आहे. इथं दौंड तुमच्या समोर आहे. अगदी 2 किलोमीटर अंतरावरती दौंड आहे आणि आपल्या समोर ही अशी शेती आहे आणि डेव्हलपमेंट चालू आहे आणि सुंदर अशी काळी माती तुमच्या समोर आहे. अशाच प्रकारची माती जमिनीमध्ये पण आहे. म्हणजे 12 एकरामध्ये पण आपल्याला अशी माती बघायला मिळेल.